आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता झटपट आणि झणझणीत असा मस्त बटाट्याचा रस्सा करणार आहोत. तुम्ही इथे बघा, मस्त असा आपला बटाट्याचा रस्सा झाला आहे. बटाट्याचा रस्सा करण्यासाठी मी इथे 4 बटाटे घेतले. आता हे बटाटे मी अर्धा तास आधी पाण्यात भिजत ठेवले होते, त्यामुळे हे बटाटे तुम्ही बघा वरची माती अगदी व्यवस्थित अशी निघली गेली आहे. आता आपण हे बटाटे कापून घेऊया. बटाटे कापताना खूप जाड आणि खूप पातळ असे नाही कापायचे, एकसारख्या आकारामध्ये हे बटाटे आपण कापून घ्यायचे. आता इथे मी बटाट्याची साल काढलेली नाही, पण तुम्हाला जर बटाट्याची साल काढून बटाटा वापरायचा असेल तर तुम्ही तशी भाजी केली तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा, मी अगदी एकसारख्या आकारामध्ये हे बटाटे कापून घेतलेले आहेत. आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवले, त्यामध्येच एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरा, कढीपत्ता आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी इथे ठेचून टाकते. आता हे व्यवस्थित तेलामध्ये आपण परतून घेऊया. त्यामध्ये आता एक मोठा असा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. कांदा मऊ होईपर्यंत आपण हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकताना मी आता त्याच्या वरच्या ब्या काढून घेतल्यात. टोमॅटो व्यवस्थित मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आता काही सुके मसाले, सुके मसाल्यांमध्ये हळद, हिंग, 2 मोठे चमचे लाल तिखट, 2 छोटे चमचे धना हळद, चवीपुरता मीठ टाकून आता हे सगळे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बटाट्याची भाजी ही झणझणीत मस्त लागते, कारण बटाटा हा थोडा गोडसर असतो, त्यामुळे बटाट्याची भाजी तिखटच चांगली लागते. आता ते आपण व्यवस्थित परतल्याच्या नंतर त्यामध्ये कापून घेतलेल्या सगळ्या बटाट्याच्या फोडी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तुम्हाला जर बटाट्याची अशी लालसर तिखट भाजी सुकी हवी असेल तर याहीपेक्षा अगदी पातळ अशा बटाट्याच्या फोडी करा आणि त्यावरती झाकण ठेवून वाफ काढूनच ती भाजी शिजवा, मस्त लागते. पण आपण इथं आता बटाट्याचा रस्सा भाजी करणार आहोत, त्यामुळे आता मी ह्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकणार आहे. पाणी टाकताना आपण ह्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं, नाही तर कोमट पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल, पण थंड पाणी टाकू नका. हे आता आपण हलवून घेऊया आणि त्यावरती झाकण न ठेवता गॅस बारीक करून अगदी 10 मिनिटापर्यंत आपण ही भाजी शिजवून द्यायची. 10 मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. पण ह्या भाजीमध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण टाकलेलं नाही, शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलेलं नाही, तरीसुद्धा ही भाजी चवीला खूप छान लागते. तुम्हाला हवं असेल तर ह्यामध्ये वरतून एक छोटा चमचा गरम मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. आणि वरून आपण आता भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित अशी मिक्स करायची. मिनिटामध्येच आपली ही बटाट्याची झणझणीत रस्सा भाजी तयार झाली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये.